पाकिस्तानला जवळ करणारा मोदी मोदी अमित शहाचं करायचं का?
बीडमध्ये उबाठा Shivsena आक्रमक झाली असून भारत पाक मॅचच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदींना महिलांच्या बांगड्या आणि कुंकू पाठवले. जिल्हा प्रमुख गणेश वरेकर म्हणाले, ज्या लोकांनी आमच्या आया बहिणींचं कुंकू पुसलं त्याच लोकांच्या देशातील क्रिकेटरांसोबत मोदी आणि शहा मॅच खेळत आहेत. मोदींची ही दुटप्पी भूमिका आणि आम्ही निषेध करतो. सरकारने त्वरित जागं व्हावं, अन्यथा भारताचे नेपाळ होईल.
कारण की आमच्या ज्या भगिनी त्यांचं कुंकू पुसलेलं आहे त्या भाजप सरकारनीच, मी असा आरोप करतो त्यांच्यावर. आणि आज भारत पाकिस्तान मॅच परत ह्या मोदी आणि अमित शहा आणि अमित शहाच्या मुलांनी ही मॅच ठेवलेली आहे. कारण की आज आमच्या बहिणी अजून त्या दुःखातून निघलेल्या नाही आहेत, त्या दुःखातून निघत नाहीत. तर मोदी, अमित शहा आणि त्यांचा मुलगा हे भारत पाकिस्तानशी हात मिळवणी करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना आता हे देश कधी माफ करणार नाही. आणि ह्याच्यावर तुम्हाला एक सांगतो मी, अशी परिस्थिती जर राहिली तर नक्कीच शंभर टक्के नेपाळसारखी परिस्थिती आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये व्हायला काहीच वेळ लागणार नाही.
कशा पद्धतीने हे आंदोलन केलं आहे?
आज आमच्या महिला संघटिका माळीताई व माझे सहकारी माजी जिल्हा प्रमुख परमेश्वरजी सातपुते सर व तालुका प्रमुख गो गोरख अण्णा व महिला तालुका प्रमुख व सर्व आम्ही पदाधिकारी मिळून आज भाजपच्या विरोधात आज आम्ही रोडवर उतरलेलो आहोत.
आज खरोखर हे एक विद्रोही प्रकारचं आंदोलन याला म्हणलं तरी हरकत नाही, परंतु या सरकारनं ऑपरेशन सिंदूर सारखं पर राबवलं, परंतु लाज वाटली पाहिजे या सरकारला, कारण की त्यांनी आज या पाकिस्तान, ज्या पाकिस्तानने आपल्या भारत देशातल्या महिलांचं कुंकू पुसलं, अशा पाकिस्तान सरकारच्या लोकांसो त्यांच्या लोकांसोबत आज आपलं भारत सरकार मॅच खेळण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि त्याचा जाहीर निषेध करण्याच्यासाठी या देशाच्या पंतप्रधानाला आम्ही या महिलांच्या बांगड्याचा आहेर, बांगड्या आणि कुंकवाचा आहेर आम्ही या बॉक्सच्या माध्यमातून मोदीला आणि या सरकारला आम्ही पाठवत आहेत आणि याच्या माध्यमातून आम्ही या सरकारचा धिक्कार आणि निषेध करत आहोत.